शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज पंचवीस ऑगस्ट, सायंकाळचे सहा वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या राज्यात पावसाची स्थिती कशी राहील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे येणारा संपूर्ण आठवडा आपल्या शेतीसाठी कसा असेल याचा सविस्तर अंदाज आपण घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अचूक माहितीसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. गेल्या चोवीस तासांतील पावसाचा आढावा. सर्वात आधी पाहूया गेल्या चोवीस तासात कुठे कुठे पाऊस झाला. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत नंदुरबार, नाशिकचा घाटमाथा तसेच कोकणातील ठाणे, पालघर, मुंबई, रायगडचे काही भाग आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर मध्यम सरी बरसल्या, तर काही वेळासाठी जोरदार सरींचीही हजेरी लागली. विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या सरी झाल्या. कोकण आणि घाटमाथ्याच्या उर्वरित भागांमध्ये तसेच मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागातही तुरळक ठिकाणी हलक्या सरीच पाहायला मिळाल्या. मात्र मराठवाडा विभाग आणि मध्य महाराष्ट्राच्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात वातावरण कोरडे होते आणि बहुतांश भागात पाऊस जवळपास झालाच नाही. गेल्या सात दिवसांतील पावसाचे चित्र. गेल्या आठवड्याभराचा विचार केल्यास पूर्व विदर्भात बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सरी झाल्या. कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी अतिवृष्टी झाली. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागातही मध्यम स्वरूपाच्या मान्सून सरी पाहायला मिळाल्या. जळगावसह पश्चिम विदर्भाच्या काही भागांतही बऱ्यापैकी सरी बरसल्या. मात्र पर्जन्य छायेचा प्रदेश आणि मराठवाडा विभागात खूप मोठा पाऊस झालेला नाही. चक्रीवादळाच्या बातमीमागील सत्य. सध्या सोशल मीडियावर चक्रीवादळाच्या बातम्या येत आहेत. मात्र आम्ही तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की महाराष्ट्राला चक्रीवादळाचा कोणताही धोका नाही. जे वादळ आहे ते टायफून असून ते दक्षिण चीन समुद्रात होते आणि आता व्हिएतनामला धडकून त्याची ऊर्जा संपेल. त्याचवेळी बंगालच्या उपसागरात एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली तयार झाली आहे. या टायफूनचा राहिलेला अंश या प्रणालीमध्ये विलीन होईल. त्यामुळे चक्रीवादळाची कोणतीही शक्यता नाही. ही केवळ अफवा आहे. मात्र बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे या आठवड्यात राज्यात काही प्रमाणात पाऊस नक्कीच पाहायला मिळेल. सध्याची हवामान स्थिती. सध्या एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली राजस्थान तर दुसरी बंगालच्या उपसागरात सक्रिय आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे आहे, ज्यामुळे उत्तर भारतात पाऊस वाढला आहे. राज्यात सध्या पश्चिमेकडून वारे वाहत आहेत आणि काही प्रमाणात बाष्प येत आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार जळगावच्या काही भागांत थोडे जोरदार पावसाचे ढग आहेत. नाशिक आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर तसेच ठाणे, पालघर, रायगडच्या काही भागांतही जोरदार सरी देणारे ढग दिसत आहेत. हे ढग पूर्वेकडे सरकत असल्यामुळे रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या भागांत थोड्याफार सरी बरसू शकतात. आठवड्याभराचा सविस्तर अंदाज. मंगळवार, उद्या. उद्यापासून राज्यात काही ठिकाणी वळवी स्वरूपाच्या सरींसाठी पोषक वातावरण तयार होत आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड तसेच विदर्भातील यवतमाळ, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, लातूर, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या वळवी पावसाच्या सरींची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर नसेल. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार सरी कायम राहतील. बुधवार.
बुधवारी पावसाचा जोर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे, साताऱ्याचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, लातूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांत राहील. हा पाऊसही विखुरलेल्या स्वरूपात राहील. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार सरी कायम राहतील. गुरुवार. गुरुवारी पावसाचा जोर प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांत राहील. बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वळवी सरींची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस सुरूच राहील. शुक्रवार, शनिवार आणि रविवार. शुक्रवारपासून पाऊस हळूहळू विदर्भाकडे सरकेल. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस कायम राहील. शनिवार आणि रविवारचा अंदाजही जवळपास सारखाच राहील. I I T एमच्या मॉडेलनुसार अंदाज. I I T एमच्या मॉडेलनुसार पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान पूर्व विदर्भ आणि कोकणात बऱ्यापैकी चांगल्या सरींची शक्यता आहे. मात्र पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर हा होता आजचा आणि येत्या आठवड्याभराचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची अचूक माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.